स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज पावसासंदर्भात बातमी बघायची आहे. कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडतोय, कोणत्या भागामध्ये पाऊस पडतोय नाही पडतोय, या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत शेतकरी बंधूंनो आपण. शेतकरी बंधू, बातमी अशी आहे की काही भागामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल शेतकरी बंधूंनो. तसेच मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, नांदेड आणि लातूरच्या परिसरामध्ये आपल्याला परभणीच्या परिसरामध्ये मागच्या हप्त्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळाली होती. तसेच या काही भागामध्ये पुन्हा अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 20 सप्टेंबर 2024 आजपासून पावसामध्ये अनेक भागामध्ये वाढ होणार आहे. काही भागामध्ये अतिस्वरूपाचा होऊ शकतो शेतकरी बंधूंनो. काही भागामध्ये सोसाट्याचा वारासह, विजेच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकडीसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, नांदेड या काही परिसरामध्ये आणि लातूरच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो शेतकरी बंधूंनो. मराठवाड्यामध्ये मात्र विजेच्या कडकडीसह आणि हवाच्या कडकडीसह वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, काही भागामध्ये ठिकठिकाणी अधिकतम स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, उत्तर महाराष्ट्राकडे खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगाव, नंदुरबार, मालेगाव, बडवानी या काही परिसरामध्ये आपल्याला अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात खंडवापर्यंत होणार आहे शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये आपल्याला 3-3 दिवस पाणी मुक्काम करत पडणार आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर या काही परिसरामध्ये आपल्याला 3 दिवस पाणी मुक्काम करत राहणार आहे गोंदियापर्यंत. आणि खाली बघितलं तर आपल्याला गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये 3 दिवस पाणी मुक्काम करणार आहे यवतमाळपर्यंत. शेतकरी बंधूंनो, असाही अंदाज विदर्भाकडला. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे जास्त भागामध्ये अधिकतम भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, काही भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल, काही भागामध्ये आपल्या संकटाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी बंधूंनो, खंडवा, बडवानी, मालेगाव, नाशिक, परभणी या काही परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी धोक्याचे संकट देण्यात आले आहे. शेतकरी बंधूंनो, इगतपुरी, वाडा, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा धोक्याचे संकट देण्यात आले आहे. शेतकरी बंधूंनो, बार्शी, जेजुरी, पुणे, बारामती, इंदापूर, वजूर, सातारा, कराड या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा धोक्याचे संकट देण्यात आलं आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, निपाणी, बारामती, इंदापूर, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी, कोकणपट्टी, राजूर, राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, चिपळूण, कराड, विटा सर्वत्र महाराष्ट्राचा भाग बघितला सर्व जिल्ह्यामध्ये आजपासून पावसामध्ये वाढ होणार आहे. काही भागामध्ये काल झाली होती, काही भागामध्ये उद्या पण होऊ शकते शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की सातारा, सांगली, कराड, विटा, गोरेगाव, जेजुरी, बारामती, खोपोली, डोंबिवली, मुंबई, ठाणे, पालघर, वाडा, दौंड, इगतपुरी या काही परिसरामध्ये पण पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम मात्र या काही परिसरामध्ये आपल्याला आणि यवतमाळच्या काही भागामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो <clears throat> उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भाकडे मुसळधार पावसाचे संकट उद्यापासून देण्यात आलं आहे. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा. यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया, वाशिम, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, बुलढाणा, भंडारा, अमरावती, अकोला, अकोट, खानदेश, जळगाव, उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये मध्यम ते काही भागामध्ये जोरदार सरी दिसतील. काही भागामध्ये पुन्हा एकदा जोरदार अवकाळी पाऊस येऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, पुढच्या बातमी येत आहे की खानदेश, जळगावच्या धुळे या जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी अधिकतम भागामध्ये विजेच्या कडकडीचं अतिवृष्टी पाहायला मिळेल पुढच्या 48 तासामध्ये. शेतकरी बंधूंनो, 24 तासानंतर काही भागामध्ये मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, नांदेड, लातूर, हिंगोली या काही परिसरामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. <clears throat> शेतकरी बंधूंनो, असा आहे आजचा अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.